राज ठाकरेंच्या भाषणाची स्क्रिप्ट हल्ली बारामतीतून येते. ते भाषणाची सुपारी घेतात, त्यांच्या भाषणानं विचलित होऊ नका, असा टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Maharashtra नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांना लगावला. देशातील बदलती परिस्थिती पाहता मी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. दिल्लीत मी कालच वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली आहे. पक्षानं उमेदवारी दिल्यास लोकसभा निवडणूक लढवणार असून उमेदवारी न मिळाल्यास पक्ष देईल ती जबाबदारी स्वीकारून मी काम करेन, असं भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेतील सहयोगी खासदार संजय काकडे यांनी रविवारी पुण्यात स्पष्ट केलं. दहशतवादाप्रकरणी आता गप्प बसणार नाही, खूप झाले, आता सहन करणार नाही, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानचे नाव न घेता त्यांना कडक इशारा दिला आहे. पुलवामा आणि उरी हल्ल्यावर सरकारने कडक कारवाई केली आहे, याची आठवणही मोदींनी करून दिली आहे. हळूवार स्वप्नांची नशा, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द, अनोळखी देशात आत्मविकासाचा शोध घेणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारं एक संपूर्ण प्रकरण म्हणजे college diary. Bhavesh Kashiyani films, I dreams Filmcraft प्रस्तुत कॉलेज डायरी येत्या 8 मार्च पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. अभिनेता सलमान खान लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहे. काँग्रेसच्या तिकिटावर सलमान इंदूरमधून निवडणूक लढवणार असल्याचं म्हटलं जात आहे. लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांच्या विरोधात सलमानला मैदानात उतरवण्याचा काँग्रेसचा मानस आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासाठी स्वाभिमानी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांना अल्टिमेटम दिला आहे. लोकसभेच्या हातकणंगले, बुलढाणा आणि वर्धा या 3 जागांसाठी स्वाभिमानी पक्ष आग्रही आहे. राजकीय पक्ष आणि नेत्यांनी प्रचारासाठी पोस्टरवर भारतीय सैन्यातील जवानांची छायाचित्रे वापरू नयेत, असे आदेश निवडणूक आयोगाकडून देण्यात आले आहेत. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील.
शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.